नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर. आमच्या marathijan या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचा एक नवीन GR म्हणजे नवीन कायदा 1 मे 2024 पासून लागू झाला आहे. पण या कायद्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाल्याचं पाहायला मिळतोय. म्हणजे अनेकांना व्यवस्थित हा कायदा समजलेलाच नाहीये किंवा अनेकांनी तो कायदा नीट वाचलेला नाही, त्यामुळे त्यांचा संभ्रम झाल्याचं दिसतोय. त्यामुळेच या कायद्याविषयी आज थोडक्यात आपण माहिती बघूया. नेमका हा कायदा काय आहे आणि कोणासाठी लागू आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारने मार्च महिन्यामध्ये एक निर्णय घेतला, ते म्हणजे सर्व शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव लावणं बंधनकारक आहे. म्हणजेच तुम्ही आता नावामध्ये तुमच्या वडिलांचं नाव लावत असाल, उदाहरणार्थ माझं नाव आहे संतोष, मी त्याच्यानंतर माझ्या वडिलांचं नाव लावतो बबन आणि त्यानंतर माझं आडनाव चकोर, संतोष बबन चकोर अशा प्रकारे मी नाव लावतो. पण आता सरकारच्या निर्णयानुसार हे नाव तुमच्या नावानंतर आईचं नाव असेल, त्यानंतर वडिलांचं नाव आणि मग तुमचं आडनाव असेल. म्हणजेच संतोष ताराबाई बबन चकोर, म्हणजे ताराबाई हे माझ्या आईचं नाव आहे. तर अशा प्रकारे हे तुमच्या नावामध्ये बदल करण्यात आला आहे. आणि शासनाच्या या निर्णयानुसार काही सरकारी असे डॉक्युमेंट आहेत ज्यांच्यावरती तुमच्या अशा प्रकारे नाव असेल, म्हणजे तुमचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव अशा प्रकारे तुमची नावाची एक पद्धत असणार आहे आणि ही बंधनकारक आहे. त्यामुळे आता अनेकांना प्रश्न पडला आहे की आता आम्ही ते आमची कागदपत्र चेंज करायची का? म्हणजे आता सध्या जे आपल्याकडे कागदपत्र आहे, डॉक्युमेंट आहे, त्यामध्ये आपलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा प्रकारे एक नावाची जी पूर्वी पद्धत होती तीच आहे. तशाच प्रकारे आपलं नाव आहे त्या डॉक्युमेंटवरती. मग आता अनेकांना प्रश्न आहे की आता काय करायचं, आता कागदपत्र पुन्हा एकदा तहसील कार्यालयात जाऊन किंवा जिथे आपण काढले तिथे जाऊन बदलायची का? तसंच अनेक लग्न झालेल्या महिलांना असाही प्रश्न पडला आहे की त्या लग्नानंतर आपल्या पतीचं नाव लावतात, मग तिथे आता आपल्या आईचं नाव आणि मग पतीचं नाव असं लावायचं का? अशा प्रकारे नावाची पद्धत ठेवायची का? म्हणजे एक प्रकारे संभ्रम निर्माण झाल्याचा बघायला मिळतोय. त्यामुळेच अनेकांना जे काही प्रश्न पडले त्यासाठी आपण हा कायदा म्हणजेच आदेश व्यवस्थित समजून घेऊया. तर यात महाराष्ट्र सरकारने मार्च महिन्यात चौथं महिला धोरण लागू केलं. यानुसार महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत 11 मार्चला झालेल्या बैठकीत शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावणं हे बंधनकारक करण्यात आलं. यामागचं कारण आहे त्यावेळी सरकारने सांगितलं होतं ते म्हणजे महिलांना पुरुषांच्या बरोबरीने सन्मानाची वागणूक मिळावी, महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण व्हावी, तर ज्या महिला एकल पालक असतात त्यांनाही समाजात ताट मानेनं जगता यावं यासाठी अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आल्याचं सरकारने सांगितलंय. शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करताच सरकारमधील मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांनी आपल्या नावांमध्ये बदल केला. म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीवरील नाव एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे असं केलं, तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांच्या पाठीवरील नाव अजित आशाताई अनंतराव पवार असं केलं. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांचं नाव देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस अशा प्रकारे केलं आणि अशा स्वरूपात त्यांच्या आता पाट्या लावलेल्या आहेत. त्यांच्या दालनाच्या बाहेर अशा प्रकारे नाव आहेत. हा अशा प्रकारचा निर्णय 11 मार्चला घेण्यात आला. पण यानंतर आता म्हणजेच 1 मे 2024 पासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. म्हणजेच आईचं नाव शासकीय कागदपत्रांवरती लावणं हे बंधनकारक करण्यात आलंय. पण सरकारच्या या आदेशानुसार नेमकं कोणत्या कागदपत्रांवरती आईचं नाव लावणं बंधनकारक आहे त्याविषयी माहिती बघूयात. तर सरकारने दिलेल्या आदेशानुसार हे डॉक्युमेंट आहेत.
1 जन्माचा दाखला, 2 शाळा प्रवेशावेळी भरलेला अर्ज, 3 सर्व शैक्षणिक कागदपत्र, 4 जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र, 5 शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक, 6 सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचा सॅलरी स्लिप, 7 शिधा वाटप पत्रिका म्हणजेच रेशन कार्ड आणि 8 मृत्यूचा दाखला. तर इत्यादी या कागदपत्रांवरती आईचं नाव लावणं बंधनकारक आहे. तर मग आता आपण सर्वांनी म्हणजेच ज्यांनी यातील काही डॉक्युमेंट काढलेले आहेत आणि त्यांच्यावरती वडिलांचं नाव आहे, मग त्यांनी काय करायचं? म्हणजेच आता कागदपत्र चेंज करायची का, डॉक्युमेंट बदलायची का आणि त्यात आईचं नाव ॲड करायचं का? तर नाही, कोणालाही डॉक्युमेंट बदलायची गरज नाही आहे. तर सरकारच्या आदेशानुसार शासकीय कागदपत्रांमध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न करता उमेदवाराचं नाव, आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवणं बंधनकारक करण्यात आलंय. पण हा शासन निर्णय 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील. म्हणजेच आता 1 मे 2024 पासून जन्माला येणाऱ्या सर्व बालकांसाठी हा निर्णय लागू राहील. ज्यांनी आता डॉक्युमेंट काढलेले आहेत त्यांना चेंज करायची गरज नाही. जे 1 मे 2024 पासून जन्माला येतील त्यांच्यासाठी म्हणजे सर्वात अगोदर तर जन्माचा दाखला काढावा लागेल. तर जन्माचा दाखला काढतानाच तुम्हाला आधी त्या बाळाचं नाव, त्यानंतर आईचं नाव व मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा प्रकारे तुम्हाला नाव तिथे नोंदवणं बंधनकारक आहे. त्यामुळे ज्यांनी यातील काही कागदपत्र काढलेले आहेत, म्हणजे आपल्याकडे यातील बरेचसे डॉक्युमेंट आहेत, त्यांनी नाव बदलायची गरज नाही आणि टेन्शन घेण्याची गरज नाही. तर त्यांना त्यांचे डॉक्युमेंट बदलायची गरज नाही आहे. मग आता पुढचा प्रश्न आहे की विवाहित महिलांनी काय करायचं, म्हणजे त्यांनी त्यांच्या नावात बदल करायचा का? म्हणजे आता जी काही सध्या पद्धत आहे ती म्हणजे अनेक लग्न झालेल्या महिला ज्या अगोदर स्वतःचं नाव, त्यानंतर त्यांच्या पतीचं नाव आणि मग आडनाव अशा प्रकारे नाव लिहिण्याची पद्धत आहे. तशाच प्रकारे अनेक महिला नाव लावतात किंवा काही महिला माहेरचंही नाव कंटिन्यू करतात. पण ज्या महिला पतीचं नाव लावतात त्यांनी मग आता पतीच्या नावा अगोदर त्यांच्या आईचं नाव लावायचं का, अशा प्रकारे प्रश्न सोशल मीडियावरती विचारले जात आहेत. अनेक विवाहित महिलांमध्ये संभ्रम असाचा पाहायला मिळतोय. याबद्दलही शासनाच्या त्या निर्णयामध्ये उल्लेख करण्यात आला आहे. तर यात शासनाच्या निर्णयानुसार लग्नानंतर कागदपत्री आडनाव बदलायचं की नाही, पतीचं नाव लावायचं की नाही, की लग्नाआधीचं नाव कायम ठेवायचं, हा सर्वस्वी त्या महिलेचा निर्णय असतो. आणि हा कायदा 2014ला जेव्हा तिसरं महिला धोरण आलं होतं त्यावेळी अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता. पण आता 2024च्या निर्णयानुसार एखाद्या महिलेला नाव बदलायचं असेल, पतीचं नाव आणि आडनाव लावायचं असेल तर काय करायचं? तर यामध्ये विवाहित महिलांच्या बाबतीत सध्या जी पद्धत आहे ते म्हणजे आधी महिलेचं नाव, नंतर तिच्या पतीचं नाव, त्यानंतर आडनाव अशा स्वरूपात नाव लिहिण्याची सध्या जी काही प्रक्रिया आहे ती तशी सुरू राहणार आहे. पण ज्या महिलांना आपल्या लग्नाआधीचं नाव प्रॉपर्टीच्या कागदपत्रांमध्ये ठेवायचं असेल तर तशा प्रकारची मुभा देखील महिलांना देण्यात आली. तसेच अनाथ मुलांच्या बाबतीत किंवा काही अपवादात्मक प्रकरणं असतील तर अशा परिस्थितीत जन्म मृत्यू दाखल्यांमध्ये अशा स्वरूपात नाव नोंदवण्यास सूट देण्यात आली.
तर मित्रांनो, आता हा कायदा तुम्हाला व्यवस्थित समजला असेल आणि आता तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, म्हणजेच तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट चेंज करण्याची गरज नाही आहे. तर हा कायदा त्यांच्यासाठीच लागू आहे ज्यांचा जन्म 1 मे 2024 पासून पुढे होईल. पण जर तुमच्या घरात 1 मे 2024 नंतर एखादा बाळ जन्माला आला असेल तर त्या बाळाचा जन्मदाखला काढताना अगोदर त्या बाळाचं नाव, त्यानंतर आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा प्रकारे नावाची पद्धत त्यामध्ये ॲड करा, कारण हे आता बंधनकारक आहेत, नाहीतर तुम्हाला पुन्हा पुढे डॉक्युमेंट चेंज करावे लागतील. आणि कोणत्या डॉक्युमेंटमध्ये आईचं नाव लावणं बंधनकारक आहे त्याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे या कायद्याविषयी जो काही लोकांच्या मनातला संभ्रम आहे तो दूर होईल आणि त्यांनाही सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या मराठीमधील व्हिडिओंसाठी आमच्या चॅनल marathi janला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि इतरही अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या marathijan.com या वेबसाईटलाही तुम्ही नक्की व्हिजिट करा. तेथे आम्ही सविस्तर माहिती किंवा आर्टिकल याबद्दल लिहित आहोत.